उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे 30 तारखेला जानेवारीला एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये नेहा गठडे जे आहेत, बिदर रोड या ठिकाणी त्यांचं राहतं घर होतं. त्या ठिकाणी त्यांच्याच घरामध्ये काम करणारी कविता शिंदे या महिलेनं सोनं चोरीला घेऊन गेलं आहे अशी तक्रार आमच्याकडे दिली होती. त्याप्रमाणे नमूद कविता शिंदे यांना आम्ही अटक केली. त्यांना वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या आणि त्यांना विचारपूस केली. याच्यामध्ये आम्ही CDR SDR काढून टेक्निकल मदत श्री सुडे यांची आम्ही घेतली आणि त्यामध्ये त्यांची मदत झाली. त्याचबरोबर सदर महिलेला आम्ही एकदम विश्वासात घेऊन विचारपूस केला असता आणि वेगवेगळे कौशल्य वापरून आमच्या DBचे श्री राजू डेबेटवार आणि श्री नामदेव चवले यांनी त्याच्यामध्ये कौशल्यपणाला लावून त्यांनी त्या महिलेला विश्वासात घेऊन विचारलं असता सदर महिलेनं सांगितले की त्यांच्या घरातून त्यांनी ते दागिने चोरलेले आहेत आणि ते दागिने जे आहेत ते त्यांनी एका कचऱ्यामध्ये टाकलेले आहेत. प्लॅस्टिकच्या कचऱ्यामध्ये सदर महिलेने, मोलकरणीने पहिलं पिठाचा पुडा म्हणजे भुसा असतो त्या ठिकाणी आणि त्याचबरोबर मटर असले टरफल त्यामध्ये जे सोन्या चांदीचे दागिने आहेत ते लपवून ठेवलं होतं आणि ते त्यांच्याच घराबाहेर एका ठिकाणी उकरण्यासारख्या ठिकाणी टाकून दिलं होतं. आणि त्या पद्धतीनं आम्ही सदर घटनेचा त्या महिलेला घेऊन विश्व तपास केला असता त्या ठिकाणी महिला जाऊन पाहिलं. आज रोजी 27चा पंचनामा म्हणजे याच रोजी मेमोरंडम पंचनामा करण्यात आला. या गुन्ह्याचे तपासी अधिकारी श्री नागेश्वर मुंडे PSI यांनी तपास केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाहिले असता एका फिर्यादीच्या घराजवळच एका रस्त्याच्या बाजूला कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये दागिने जे आहेत ते 3 तोळ्याचा आपला राणीहार, 1 तोळ्याचा लक्ष्मीहार आणि एक ग्रॅमचं फूल कानातलं त्या ठिकाणी मिळून आलेलं आहे. अक्षरशः 27 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत एका कचऱ्याच्या पुड्यामध्ये रस्त्यावर एकदम बाजूला ते कुठेही कुणीही खाल्लं असतं, जनावरं वगैरे ते नष्ट होऊ शकलं असतं. तर अशा अवस्थेमध्ये उघड्यावरती ते पडून होतं. सदर महिलेकडून आम्ही ते जप्त करण्यात आलेलं आहे. तपास चालू आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला आमचे जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण साहेब आणि आमचे SDPO Shri Bhatlawade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DBचे पोलीस अंमलदार श्री राम बनसोडे, त्याचबरोबर नामदेव चवले, राजू डेबेटवार, चालक डेबेटवार, त्याचबरोबर टेक्निकल मदत श्री सुडे यांनी आम्हाला केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये हे मोठी रिकव्हरी झालेली आहे. पुढे तपास चालू आहे.